सांगली लोकसभेच्या जागेवरून महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे विरुद्ध काँग्रेस असा संघर्ष आता टोकाला पोहोचलाय. आपण पण वाघ असल्याचं म्हणत काँग्रेसच्या विश्वजीत कदम यांनी थेट शिवसेनेला डिवचलं. मग वाघ असल्याचं सिद्ध करून दाखवावं असं थेट आव्हानच संजय राऊत यांनी विश्वजीत कदम यांना दिले. आधीच महाराष्ट्रात काँग्रेसची अवस्था बिकट झाली, त्या दोन शिवसेना आणि दोन राष्ट्रवादी काँग्रेस रिंगणात आहे. महाविकास आघाडीसमोर महायुतीचं तगडं आव्हान आहे. यातच महाविकास आघाडीचा संघर्ष कुठंपर्यंत जाणार असा प्रश्न आहे आणि तेच सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. सांगली लोकसभा मतदारसंघात सात मे रोजी मतदान होत आहे आणि त्यासाठीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आहे. महाविकास आघाडीमध्ये सांगलीची जागा आपल्याला मिळावी यासाठी काँग्रेस शेवटपर्यंत आग्रही होती, पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या चंद्रहार पाटील यांना इथं उमेदवारी मिळाली. निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आल्यानंतरही काँग्रेस नेते विश्वजीत कदम यांची नाराजी काही लपलेली नाही. उद्धव ठाकरे यांच्या गुरुवारी झालेल्या सभेत त्यांनी ही नाराजी बोलून दाखवली. त्यानंतर उबाठा पक्षाचे नेते संजय राऊत यांनी त्याला उत्तर दिले. आम्ही सांगलीची जागा हक्कानं मागितली होती. कुस्तीचा फड वेगळा आणि राजकीय फड वेगळा. तिन्ही पक्ष महाविकास आघाडीचा धर्म पाळतील. महाविकास आघाडीचा अनपेक्षित निर्णय आम्ही मान्य केलाय. दिल्लीमध्ये निर्णय झाला नाही. महाराष्ट्राचा वाघ तुम्ही असाल तर सांगलीचा वाघ आम्ही आहोत असं कदम यांनी सांगितलं. काही लोकांनी शिवसेना फोडली, राष्ट्रवादी काँग्रेस फोडण्याचं पाप देखील काही जणांनी केलं. ही जागा काँग्रेसला मिळावी म्हणून आम्ही भांडत होतो, पण दुर्दैवानं मिळाली नाही. वरिष्ठ नेत्यांनी सांगलीच्या जागेसाठी शेवटपर्यंत आग्रही राहण्यासाठी सांगितलं होतं. ही जागा आम्हाला मिळेल असा विश्वास होता. उद्धव ठाकरे, तुम्ही देशातील राज्यातील वाघ आहात, तर आम्ही देखील सांगलीचे वाघ आहोत असं कदम यांनी या प्रचार सभेत स्पष्ट केलं. विश्वजीत कदम यांच्या या टोलेबाजीला संजय राऊत यांनी उत्तर दिले. सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत करण्याचे काही जणांचे डावपेच आहेत. विशाल पाटील यांना भाजपच रसद पुरवत असल्याचा गंभीर आरोप संजय राऊत यांनी केला. वसंतदादा पाटील हेच सांगलीचे एकमेव वाघ होते. विश्वजीत कदम हे वाघ आहेत की नाही हे चार जूनलाच कळेल असं उत्तर राऊत यांनी दिले. चंद्रहार पाटील यांच्या प्रचारासाठी राऊत सांगलीमध्ये आहे, त्यावेळी ते बोलत होते.
शिवसेना ही सर्टिफाईड वाघ आहे आणि तुम्ही वाघ असाल तर चंद्रहार पाटलांना निवडून आणून दाखवा, तरच तुम्हाला वाघाची उपमा देऊ, असं आव्हान थेट संजय राऊत यांनी विश्वजीत कदम यांना दिले. सांगली लोकसभेच्या जागेवरून महाविकास आघाडीतल्या काँग्रेस विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचा संघर्ष वरकरणी संपलेला दिसत असला तरी सुप्तपणे तो सुरूच आहे आणि या निमित्तानं तो पुन्हा एकदा उफाळून आलाय आणि त्याचा फटका महाविकास आघाडीला निवडणुकीत बसल्याशिवाय राहणार नाही अशी चर्चा आता रंगली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.